नुकत्याच संपन्न झालेल्या शिक्षण सप्ताह आणि येऊ घातलेल्या विद्यार्थी गुणवत्ता विकास कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी सुनील भोपळे साहेब यांनी केंद्रशाळा काळुंद्रेस भेट दिली. या भेटीत त्यांनी शैक्षणिक उठाव, शाळेच्या गुणवत्ता विकास उपक्रमांची माहिती घेतली. त्यांच्यासोबत केंद्रप्रमुख एन. के. गीते साहेब, मुख्याध्यापक वाघे सरही उपस्थित होते. काळुंद्रे शाळेचे मुख्याध्यापक प्रेमलाल धोबी यांनी त्यांचे स्वागत केले आणि वर्गभेटीची विनंती केली.
और एक लड़की पूछ रही है और साइड में एक अंकल खिलौने लेके बैठे हैं. एक बाबा और उनके एक बेटी बोल रही है जिद करने को, पापा जी, मेरे को ये खिलौना चाहिए. इसके साइड में
उपशिक्षणाधिकारी भोपळे यांनी यावेळी मुलांना विविध प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांनी दिलेली उत्तरे ऐकून त्यांनी समाधान व्यक्त केले. विद्यार्थी सार्थक पोवळे व रागिनी सरोज यांना त्यांनी रोख रकमेचे बक्षीस दिले.
काही मुलं काय आहे, की जर शिक्षक गप्पा मारत असतील, काही गप्पा मारत असतील तर ते नुसते तोंडाकडे पाहत जातात, पण ते त्यांचं काम करू राहिले.
यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले,
म्हणजे याच्यावरून त्यांना किती शिक्षणाविषयी गोडी आहे, जिद्द आहे हे दिसून येतं. आणि मला निश्चित खात्री आहे की बा ह्या मुलांपैकी चांगले अधिकारी बनतील, कोणी उद्योजक बनेल, कोणी काही म्हणजे विविध क्षेत्रामध्ये, कारण प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं असतं.
चांगलं आहे निवेदन चांगलं
सर्वच काही अधिकारी बनणार नाही. कोणी राजकारणामध्ये जाईल, कोणी चित्रपटात इकडे गोडी असेल तर तिकडे जाईल.